उपवासाचं नाव ऐकताच साबुदाण्याची खिचडी किंवा भगरीचं भात किंवा वरईचं भात म्हटलं की नको असतो. या पद्धतीचा मस्त बटाटा खमंग मसाला पुरी करताल तर नक्कीच तुम्हाला आवडेल. त्यासाठी इथे मी घेतलेला आहे अर्धा किलो उकडून घेतलेले बटाटे. या ठिकाणी उकडून त्याची साल काढून घेतलेले आहे. थंड झाल्यानंतर या पद्धतीने आपल्याला बारीक किसणीने किसून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी किसून घेतलेला बटाट्याचं जे किस आहे, साधारण 3 वाटी इतकं हे खीस तयार होतो. तर त्याच वाटीने इथे मी वाटीभर इतकं राजगिऱ्याचं पीठ टाकून घेतलेलं आहे आणि वाटीभर शिंगाड्याचं पीठ टाकून घेतलेलं आहे. त्याचबरोबर 1 वाटी इतकं भगरीचं पीठ टाकून घेतलेलं आहे. अर्धी वाटी डेसिकेटेड कोकोनट किंवा नारळाचा बारीक बुरा टाकून घेतलेला आहे, सुक्या नारळाचा टाकून घेतलेला आहे आणि सोबतच अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर 1.5 चमचा इथे मी लाल मिरची पावडर उपवासाला जे चालतो ते टाकून घेतलेलं आहे. जर तुम्हाला नाही चालत तर तुम्ही हिरवी मिरची टाकू शकता या ठिकाणी. आणि सोबतच इथे मी चवीपुरतं सैंधव मीठ टाकून घेतलेलं आहे आणि 1 चमचाभर आलं किसून टाकलेलं आहे. तर आमच्याकडे आलं जे आहे उपवासाला चालतो म्हणून टाकलेलं आहे. तुमच्याकडे नाही चालत तर तुम्ही नाही टाकलं तरीही चालते. तुमच्याकडे जर कोथिंबीर, जिरे वगैरे चालत असेल तर ते तुम्ही टाकू शकता. आता या बटाट्याच्या किसामध्ये आपल्याला हे सगळे पीठ व्यवस्थित तिंबून घ्यायचं आहे. तर इथे मी अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही आणि इथे छान असा घट्ट पिठाचा उंडा तयार झालेला आहे. रेग्युलर आपण ज्या पद्धतीने पीठ पुरीचं तिंबून घेतो त्याच पद्धतीने इथे मी घट्ट असं तिंबून घेतलेलं आहे. इथे मला पाण्याची गरज भासलेली नाही. तुम्हाला जर पाण्याची गरज भासली असेल पीठ तिंबताना तर तुम्ही थोडंसं पाण्याचा किंवा दुधाचा वापर करू शकता. या पद्धतीने इथे मी पीठ तिंबून घेतलेलं आहे. एखाद मिनिट याला बाजूला ठेवूया. यासोबत खाण्यासाठी चटणी तयार करून घेऊया. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी सुका नारळाचा किस टाकून घेतलेला आहे. अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे टाकून घेतलेला आहे. इथे मी 1.5 चमचा इतकं ओल्या लाल मिरच्यांचं पेस्ट टाकून घेतलेलं आहे. तर तुम्ही इथे हिरवी मिरचीसुद्धा वापरू शकता. आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. गरजेनुसार पाणी टाकून मस्त अशी इथे चटणी आपली तयार झालेली आहे. साधी सोपी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून पहा. आता इथे आपलं पीठ जे आहे छान असं मुरल्या गेलेलं आहे. आता इथे छोटूसा पिठाचा गोळा या पद्धतीने पेढ्याप्रमाणे करून घ्यायचा आहे आणि पोळपाटावर थोडंसं तेल लावून पुरी लाटून घ्यायचं आहे. तर या पिठाला जास्तीचा चिकटपणा नसतो, त्यासाठी अगदी हलक्या हाताने थोडंसं जाडसर असं हे लाटून घ्यायचं आहे. फार जास्त उचलत बसायचं नाही. पिठाला चिकटपणा नसतो, त्यासाठी या पद्धतीने थोडंसं पुरी लाटल्यानंतर चिरा पडतात, त्यावेळेस या पद्धतीने तुम्ही एखाद्या वाटीने किंवा डब्याच्या झाकणाने गोलाकार देऊ शकता, म्हणजे व्यवस्थित असा याला गोलाकार येतो. इथे आपली ही पुरी तयार झालेली आहे. तुम्हाला जर असं लाटते वेळेस अवघड वाटत असेल तर एखादा प्लास्टिक कवर वगैरे घ्यायचा आणि त्याला या पद्धतीने थोडंसं तेल लावून घ्यायचं.
आणि त्यानंतर आपला पिठाचा उंडा यावर ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर वरतून सुद्धा एक प्लास्टिक कवर यावर ठेवून घ्यायचं आणि आपल्याला पुरी लाटून घ्यायचं आहे. पुरी लाटते वेळेस गोल गोल फिरवत आपल्याला लाटता येतो. तर वरतून आपण प्लास्टिक कवर लावल्यामुळे आपल्या लाटण्यालाही चिकटणार नाही आणि पोळपाटाला सुद्धा चिकटणार नाही. या पद्धतीने थोडंसं जाडसर असं आपल्याला हे पुरी लाटून घ्यायचं आहे. तुम्हाला जर कडक पुऱ्या आवडत असतील तर पातळ लाटलं तरी काही हरकत नाही. या ठिकाणी इथे आपली पुरी तयार झालेली आहे. हातावर या पद्धतीने काढून घ्यायचं, एखाद्या प्लास्टिक कवरवर टाकून घ्यायचं किंवा ताटावर टाकून घ्यायचं हे पुऱ्या. तर याच पद्धतीने साधारण एक 5 ते 6 पुऱ्या झाल्यानंतर तळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी दोन्ही पद्धत तुम्ही वापरू शकता. तर मला ही पद्धत खूप सोपी वाटली, याच पद्धतीने करून पहा. तर साधी सोपी रेसिपी आहे आणि करायला सुद्धा सोपी आहे, खायला तेवढंच खमंग आहे. इथे मी काही पुऱ्या लाटून घेतलेल्या आहे, आता तळून घेऊया. तळण्यासाठी मी तेल आधीच गरम करायला ठेवलेलं होतं. तेल छान गरम झालेलं आहे. छोटा पिठाचा उंडा यावर टाकल्यानंतर छान असं वरच्या साईडला आलेलं आहे, पण करपलेला नाही, म्हणजे तेल जे आहे छान असं गरम झालेलं आहे. आता पुरी जी आहे तेलात सोडायची आहे. तर तेल छान गरम झाल्यानंतरच तेलात पुरी सोडल्यामुळे छान असं पुरी फुगल्या जाते. जर तेल गरम नसताना तुम्ही जर पुरी तेलात सोडताल तर पुऱ्या जे आहेत तेलकट होऊ शकतात. तेलात जेव्हा आपण पुरी सोडतो त्यावेळेस झाऱ्याने या पद्धतीने थोडंसं प्रेस करायचं वरच्या साईडला, म्हणजे छान असं फुगतो. व्यवस्थित फुगल्यानंतर एका साईडला छान असं तळल्यानंतर आपल्याला पलटून घ्यायचं आहे. तर इथे आपली अजिबात तेलकट नसलेली पुरी तयार झालेली आहे. तर याच पद्धतीने सगळ्या पुऱ्या आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर यासोबत खाल्ली जाणारी जी चटणी आहे ते सुद्धा मस्त चविष्ट आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. अशाच मस्त नवनवीन रेसिपीजमध्ये आपण भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार.